काय चाललंय आत? Ganpati Bappa Morya. Good morning, welcome to my new blog. तर आता साहेबांना फिरवायची तयारी. चला फिरवू साहेबांना. हो, पाऊस हलकाच पडून गेलेला आहे, बघू शकता. काळं ढग तर गेलेला आहे. फिरायचं म्हणलं लगेच माझ्या पहिलं पुढं माकड नोंटी. चलो, नुसतं स्पीड बघा, हा स्पीड बघा नुसतं गड्याचं. वळला वळला वळला, अवघड आहे बाबा. नुसतं स्पीड बघा म्हटलं गडी लगेच ले. वास कसला लागलाय तुला आता. मस्तपैकी वातावरण काय, थंडगार हवा सुटल्या. आता असं चाललेलो, परत गार हवा लागली म्हणून स्वेटर घातलेलो. चला, काळू लगेच पळतोयच, पुढंच पळतोय नुसता. चला फिरू, जाऊ घरी, जाऊ आपल्या कामाला नेहमीप्रमाणे. गाईज, मस्तपैकी पावसाळ्याचं वातावरण, हलका सकाळ सकाळ हलका पाऊस पण पडून गेला. चला, जो उठू वाटत नाही, पण काय करायचं, पहिल्यापासून सवय लागली आहे माकडाला फिरवायची आहे, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या ह्याला पहिलं फिरवा लागते. चला, काय इकडे बघू शकता, डोंगर एकदम काळा झार दिसतोय, एकदम काळा झार. आणि तिकडं ढग जास्त आहेत. इकडं हलकी होण्याची तयारी आहे. इकडं जर आकाश शुभ्र आहे, पण इकडचं ढग बघितलं पाऊस सुरू असल्यावर वाटतं. इकडं मस्त दिसते ना इकडनं व्ह्यू, एकदम मस्त. कुठलं घर दिसत नाही, काय नाही काय नाही, नुसतं डोंगर आणि शेती मस्त. चला इकडं आमचे, अरे बापा, आहा, आमचा थार आहे, थार, ब्लॅक थार, अशी आमची थार. हां हां, सुट्टी नाही हो या थारची, विशेषच वेगळा आहे या थारचं. पाणी पिणं गरजेचं आहे. आता
रात भर खांस रहा था, जा जाकर मेरे बाटले से दो घूंट मार ले जा।
क्यों, दारू पीने से खांसी चली जाएगी क्या?
अरे अरे दारू में मेरा बाप का गराज चला गया, पूरा प्रॉपर्टी चला गया, खुद मेरा बाप चला गया, तेरा खांसी क्या नहीं जाएगा?
दणका उठवलेला आहे. चहा झालेला आहे. ओके, चहा पिऊन फ्रेश हो तुम्ही, आंघोळी करून फ्रेश व्हा लवकर लवकर. अजून पाणी तापतेच कडक जा.
बघा बघा इकडं स्विच बंद आहे, बंद आहे का?
हे बघा, तर बघू शकता पावसाचं खतरनाक वातावरण वाढत चाललेलं आहे. पण गॅरंटेड मला वाटतं की पाऊस तर काय येणार नाही, नाही की नाही बाय? काय म्हणायचं ते पण म्हणते बा वरती तोंड करून, पाऊस कधी पडणार, पाऊस येणार कधी, आहे की नाही बघ्या? तो म्हणते तेच वाटते ना, पाऊस कधी पडायचा? हा हा येईल का आज? नाही येईल का तर? ए बघ्या बघ्या ए बघू, अरे चला जाऊ, तयारीला लावू. तर आता टाकीला पाईप लावलेलीच आहे. चला. हां काय चाललं आत?
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. श्री गजानन गणपती गणराया विघ्नहर्ता महाकाल महागणपती मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. रोज काय, चलो झालं झाडू मारून. ए ए शट्टा, आता वेगळंच काय तर चाललेलं आहे. झाडू मारणार आहे बघ्या, बघ्या झाडू मारणार आहे, बघू शकता. अगं बाय आता का तर चाललोय मोटर बंद करायला. इथं चालू करून पाणी भरलेलं आहे बघ्या, पण मम्मी डिस्टर्ब चालू आहे. चला पटकन जाऊ, मोटर बंद करू आणि भरपूर आज काम आहे. चला मगाचा वारू आहे.
हां, चांगलं एकदम होतं का कसं फार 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 वाज. आता मग ते गाडी आल्यामुळे कागद वाजना.
आडूस झाला ना जरा तिला.
पोटात खोतं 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 कोणी.
खाते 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 खाते.
चला तुमचं हे दररोजच आहे.
बसा बस.
साहेब लगेच शेपूट, साहेब म्हणलं लगेच शेपूट, पहिलं हलवत पण नव्हतं शेपूट महाकड तोंडीचा. हे बघा नुसतं आता चांगलं चांगलं पाहिजे बाबा खायला. मम्मीचं चाललंय भांडी धुवायचं. गप आणतो आणतो. हवा सुटले एकदम. झाली भांडी धुवून. अगं बापरे, तोंड बघा, तोंड कसं आहे. शेंगी की नुसते शेपूटवर शेपूट हलत्या. माझी शेंग माझी पुंगी पुंगी. बापरे
पंप तेवढा आण म्हणलं.
होय. चला व्लॉगला संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक बाय करके बाय. येतं का बाय.